चला एकत्र चित्रपट बघायला जाऊया लेट्स गो टुगेदर टू वॉच मूव्ही लेट्स गो टुगेदर टू वॉच मूव्ही मला बोलायची संधी द्या गिव मी अ चान्स टू टॉक गिव मी अ चान्स टू टॉक मला कोणतीही अडचण नाही तुम्ही या कल्पनासह पुढे जाऊ शकता आय डोंट हॅव एनी इशू यू कॅन गो फॉर द विथ दिस आयडिया आय डोंट हॅव एनी इशू यू कॅन गो फर्दर विथ दिस आयडिया नंतर संध्याकाळ बोलूया टॉक टू यू लेटर इन द इव्हनिंग टॉक टू यू लेटर इन इव्हनिंग या वाढदिवसाला तू किती वर्षाचा होणार हाऊ ओल्ड यू विल बी ऑन दिस बर्थ डे हाऊ ओल्ड यू विल बी ऑन दिस बर्थ डे मी परीक्षात एक मूर्खासारखी चुकी केली आय मेड अ सिल्ली मिस्टेक इन द एक्झाम आय मेड अ सिल्ली मिस्टेक इन द एक्झाम हा नंबर कोणाचा आहे हुज नंबर इज दिस हुज नंबर इज दिस तू लढाई सुरू केलीस यू हॅव स्टार्टेड द फाईट यू हॅव स्टार्टेड द फाईट तुम्हाला संकल्पना चांगल्या प्रकारे समजू लागली आहे यू हॅव स्टार्टेड टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट बेटर संकल्पना कॉन्सेप्ट यू हॅव स्टार्टेड टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट बेटर या कायदेशीर प्रकरणावर मला तुमचा सल्ला हवा आहे आय वॉन्ट युअर ॲडवाईस ऑन दिस लीगल मॅटर कायदेशीर प्रकरण लिगल मॅटर सल्ला ॲडवाइस आय वॉन्ट युअर ॲडवाइस ऑन दिस लीगल मॅटर आम्ही हिमालयाचा एक अद्भुत प्रवास सुरू केला आहे वी हॅव स्टार्टेड अ वंडरफुल जर्नी टू हिमालयास वी हॅव स्टार्टेड अ वंडरफुल जर्नी टू हिमालयास मी भाग्यवान आहे की मला तुमच्यासारखा मित्र मिळाला आय एम लकी टू हॅव अ फ्रेंड लाईक यू आय एम लकी टू हॅव अ फ्रेंड लाईक यू